विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सरस्वतीचे पूजन. विजय असो, विजय असो. आमदार साहेब स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा त्या ठिकाणी यथोचित गौरव करावा.
घाला एकूण एकाला.
हा, घाला घाला सर.
हो कांबळे सर.
सर, वा, नंबर एकच, नंबर एक जमलं. हा, घेतो सर, याला साईडला सर. या इकडे या. हा, बस समोर बघा. हा, इथे सर थोडं पाठीमागे या असं. ओके. हा, इथे सर थोडं पाठीमागे या असं. ओके.
संपणारी वाट असते, कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. पुन्हा नव्याने जन्मणारी उद्याची नवी पहाट असते. बोदेमवाड सरांच्या आयुष्याची संपणारी वाट न बनता पुढील भविष्याची सुखद वाट बनावी ही ईश्वरचरणी मी प्रार्थना.
या ठिकाणी साहेबाच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने हजारो संख्येने लोक आले, त्यांना आपण काय
हा, एवढे सगळे आमचे सगळे पाहुणे मंडळी, आमचे सगळे नेते मंडळी सगळे आले ना, त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते. आमच्यासाठी थोडा इतका वेळ राखून बसावं लागलं, त्याच्यात त्रास झाला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते. सगळ्यांनी जेवण करून जावं एवढीच.
मी 1992 पासून या संस्थेमध्ये कार्यरत आहे. वयाचे 58 येत मनाने 58 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आज मी सेवा निवृत्त होत आहे. आनंद बी तेवढाच आहे आणि सेवानिवृत्त झाले त्याचं दुःखही तेवढंच आहे.
सर्व शिक्षक वर्गाला आपण काय सांगशाल?
सर्व शिक्षक वर्गांना <clears throat> मेहनत आणि चिकाटी करून विद्यार्थ्यांना प्रगतीपथावर नेण्याचं काम जे अविरत चालू आहे, तसंच अविरत चालू राहावं अशी सर्वांना माझी विनंती आहे.
माहीत आहे, सूर्यप्रकाशामुळे लाटा येत नाही, चंद्रप्रकाशामुळे लाटा येत असतात. ज्या मतांच्या लाटा आल्या त्या लाटा ज्या आल्या, गेली अनेक वर्ष खासदार झाल्यापासून ते आज तागायत शीतल अशा प्रकारचा प्रकाश त्यांनी जनतेला दिला आणि त्यामुळे या मतांच्या लाटेमध्ये स्वार होऊन ते निवडून आलेले आहेत. आपल्या भाग्यानं आणि अजून एक गोष्ट या ठिकाणी भाग्याची आहे की आपण अशा अमृत कालामध्ये आहोत. नुकताच 2 वर्षापूर्वी स्वातंत्र्याचा अमृतोत्सव साजरा झाला आणि येत्या 26 जानेवारीला आपल्या घटनेचा, राज्यघटनेचा अमृतोत्सव साजरा होत आहे. अशा या अमृत कालामध्ये प्रताप पाटलांचं स्वागत करण्याचं
मी 2000 पासून ओळखतो. एवढा धडाडीचा आणि एवढा सामर्थ्यवान नेता मी परिसरात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाहिला नाही. कारण कोणतीही छोटी गोष्ट असू द्या, मी 2000ला साहेबाकडे गेलो होतो. माझे मित्र प्रल्हाद उमाटे क्लासमेट, त्यांना सांगितलं बाबा असं असं आहे काम आहे. ते म्हणले ये साहेब आहेत घरी ये. साहेब समाज कल्याण अधिकारी शेंदारकर साहेब होते. माझ्या छोट्या भावाचं दरवर्षी एका एका वर्षाचंच अप्रोल निघत होतं. मी म्हणलं साहेब त्यांना परमनंट करत नाहीत, 3 वर्ष झालं सतत एक एक वर्षाचं अप्रोल द्यायला. त्यांनी उचलला फोन लावला आणि त्या एका फोनवर त्यांना दुसऱ्या दिवशी पूर्ण वेळ कायमचं अप्रोल दिलं. तेव्हापासून माझ्या हृदयामध्ये प्रताप पाटील आहेत. म्हणून मी आग्रह संस्थेने धरला तर मी कार्यक्रम घेतो, मात्र प्रताप पाटीलला ची वेळ घेऊन, वेळ आमची पहिली वेळ दिली होती त्यांनी एका शब्दामध्ये, खरं म्हणजे त्यांनी वेळेला कधीच आढावेढा घेतला नाही. म्हणल्या म्हणल्याबरोबर त्यांनी वेळ दिली आणि 31 तारीख दिली होती, तर काही कारणास्तव चुकली आणि नंतर माळेगाव सुरू झाल्यानंतर त्यांची कॅबिनेटची बैठक होती, नंतर मला वेळ मिळाली. मी 2 दिवसामध्ये माझे बरेच मित्र मी त्यांच्यापासून वंचित राहिलो, कारण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. मला 2 दिवसाचा वेळ मिळाला होता कार्यक्रमाला, म्हणून मी साहेबांना बोलवलं. आणि <clears throat> दुसरे अध्यक्ष हे माझे गुरुवर्य, मला 8वी ते 10वीपर्यंत या शाळेमध्ये त्यांनी मला शिकवलं, त्यांनी मला घडवलं, नोकरी दिली. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आणि त्यांच्यासोबतचे जे सहकारी होते त्यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. त्यांचे संस्कार माझ्यावर पडले आणि माझं आयुष्य पूर्ण.
भरपूर गेलं, कारण गुरुजीनं मला एवढ्या जबाबदाऱ्या दिल्या. शिक्षक म्हणून दिल्यानंतर सुपरवायझर केलं, सुपरवायझर केल्यानंतर मुख्याध्यापक केलं, प्राचार्य केलं. एवढंच नाही तर रत्नाकर मतकरी संस्था हे 2-3 शाळेवर ते शिक्षक चालवता. मला 10 वर्ष सचिव म्हणून काम करायची संधी दिली. एवढंच नाही तर अध्यक्ष म्हणून आजपर्यंत 2016 पासून मी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे. हे बिनविरोध ह्या संस्थेने सांगितलं तसं काम करत होतं आणि माझ्यावर जबाबदारी टाकली आणि मी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न केला. मुख्याध्यापक पद असताना मी जे मला जेवढं करता येईल शैक्षणिकदृष्ट्या उपक्रम राबवताना जेवढं जेवढं करता येईल तेवढं तेवढं मी प्रामाणिकपणे मी प्रयत्न केलेला आहे. जेणेकरून आज आपण पाहतोय की 2000 पासून दरवर्षी स्कॉलरशिप 7वी असेल की 8वीची असेल की 5वीची असेल, दरवर्षी 3 ते 4 पोरं मी स्कॉलरशिप होल्डर करतो. NMSमध्ये 3-4 वर्षापासून 2-2 3-3 पोरं मी NMSच्या परीक्षेला म्हणजे 50 एक बसवतो, मला 3-4 पोरं क्वालिफाईड करतो. आणि एवढा मूळ म्हणजे तगादा असते माझ्या शिक्षकाचा, किंवा तुम्ही विद्यार्थ्यासाठी आहात. आणि जसं जे का रंजले गांजले अशी या पद्धतीनं मी प्रत्येकाचं सामील झालो. आणि मला एक म्हणजे दुःख भरपूर वाटते, माझा मित्र दोघंही 10वीला पास झालो आणि पास झालो, त्याला DEdला नंबर लागला. DEdला नंबर लागला, त्याला फक्त 90 रुपये फी होती, महिना 90 रुपये भरायचे, तो भरू शकला नाही, त्याला शिक्षणाचं महत्त्व कळालं नाही. आज तो शेती करतो.
सरांच्या पत्नी आमच्या भगिनी कमलाताई बोदेमवाड, मंचावर उपस्थित संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य, बोदेमवाड सरांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले त्यांचे सर्व सहकारी मित्र, पालक, त्यांचे सर्व सहकारी, बंधू आणि भगिनी, बोदेमवाड सरांचा सेवा निवृत्तीच्या निमित्तानं हा एक सरकारी सत्कार समारंभ आहे. पण बोदेमवाड सरांच्या सोबत माझी एवढी तारीफ झाली, मी तर विचार केला मला आणखी सेवानिवृत्त व्हायला खूप काळ आहे, आणि आज बोदेमवाड सर सेवानिवृत्त होत आहेत.
आणि गुरुजी, या क्षेत्रामध्ये रिटायरमेंट हा विषयच नाही आणि आमची रिटायरमेंट समोर बसलेल्यांच्या हातात आहे. त्या दिवशी त्यांना वाटेल की त्या दिवशी ती रिटायरमेंट घ्यावीच लागते. मग असं कोणी जन्मला नाही राजकारणामध्ये की मी एवढे वर्ष काम करू शकतो किंवा करतो हे सांगण्याची दानत कोणाची. पण काही लोक सदाशिवराव नशीबवान असतात, गुलाबाच्या फुलावर जन्मतात, कानाखालचे काटे माहीत नसतात, मग वडवडिलाच्या पुण्याने चालत असते. पण आमच्यासारखा संघर्ष करणारा एक कार्यकर्ता, एक सामान्य कुटुंबातून जन्मलेला कार्यकर्ता, कधी जागीरदार गुरुजीलाही वाटलं नसेल की बा गोविंदराव पाटलाचा मुलगा आमदार होईल, खासदार होईल. पण ते आमच्या वडिलाच्या सोबत होते, त्यांनी आमच्या वडिलाला बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, एकत्र राहिलेलं आहे. पण शेवटी तुमच्या मनामध्ये जे आहे, तुमच्या हातामध्ये जे आहे, त्याच्यावर सगळ्या राजकीय लोकांचं भवितव्य आहे. बोदेमवाड सरांना शुभेच्छा देताना मला वाटते आमचे सुरेशराव भाष्टे म्हणाले की बोदेमवाड सर एकदा नापास झाले होते. मला आनंद वाटला की मला आपल्या बरोबरीला कोणतरी आहे. कारण माझा प्रवास तर सगळीकडेच असा आहे की मी एका वर्गात, मला इतकं वर्ग मित्र आहे की मी एका वर्गात 2-2 वर्ष राहिलो. आताही मला बरेच मला भेटले की म्हणतात तू माझा वर्गमित्र आहे, मला तर ओळखच नाही. मला किती वर्गमित्र आहेत आमच्या सर. पण सरांचा एकदाच नापास झाला आणि पुन्हा बघितलं तर मग सरांचा टप्पा इकडे गेला. सर अतिशय भावुकही झाले. हे गोष्ट खरी आहे. आपल्या जीवनाला वळण कोण लावतं, आपल्या जीवनाला आकार कोण देतं, अशांची आठवण होणं आणि त्याच्यामधनं भावूक होणं हे स्वाभाविक आहे. सुरेशरावच्या बद्दल बोलले, अनेकांच्या बद्दल सांगितलं की आई वडिलांनी मला जन्म जरी दिला असेल तरी मला अनेकांनी मदत केली आणि त्याची आठवण ठेवून दरवर्षी त्यांनी देखील त्याची परतफेड करण्याचा.